जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आदिवासी कोळी जमातीच्या विविध प्रश्नांसाठी महायुतीवर सतत प्रहार करणारे शिवसेना उपनेते शरद कोळी हे महाविकास आघाडीच्या नेत्यांना या संदर्भात जाब का विचारत नाहीत, असा खडा सवाल महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी उपस्थित केलाय. शरद कोळी यांनी नुकतीच राज्यातील महादेव, मल्हार, टोकरे, ढोर कोळी जमातीच्या प्रश्नांकडे महायुती सरकार दुर्लक्ष करत असल्यानं महायुती सरकार विरुद्ध राज्यभर दौरा करून आंदोलन करण्याचा इशारा दिला. यावर आता महा आदिवासी कोळी जमातीच्या विविध प्रश्नांसाठी सातत्याने विविध आंदोलनं करणारे पंढरीतील गणेश अंकुशराव यांनी शरद कोळी यांच्यावर टीका केली आहे. शरद कोळी यांनी स्वतः पुढाकार घेऊन महाविकास आघाडीच्या नेत्यांची पत्रकार परिषद आमच्या समाजाचे अभ्यासक प्राध्यापक शरण खानापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत घ्यावी, आमच्या सर्व प्रश्नांना पाठिंबा असल्याचं जाहीर करावं, तरच आम्हाला शरद कोळी यांची आमच्या समाजाबद्दलची खरी तळमळ दिसून येईल, असे परखड मत गणेश अंकुशराव यांनी व्यक्त केलं आहे.
संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. राज्यभर आदिवासी कोळी जमातीचं जन आंदोलन चालू आहे. कुठं जलसमाधी, कुठं मोर्चे, कुठं धरणं, कुठं रस्ता रोको असे विविध आंदोलन चालू आहेत. नुकतंच सोलापूर येथे शिवसेना उपनेते शरददादा कोळी यांनी राज्यातील कोळी जमातीची बैठक घेतली आणि पूर्ण राज्यभर कोळी जमातीचं आंदोलन करून, दौरा करून आंदोलन करणार अशी भूमिका स्पष्ट केली. माझी शिवसेना उपनेते शरद कोळी यांना एक विनंती आहे, रिक्वेस्ट आहे की एवढं करण्यापेक्षा तुमचे जे महा महाविकास आघाडीचे नेते आहेत, आदरणीय शरद पवार, आदरणीय उद्धव ठाकरे, आदरणीय नाना पटोले यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन आमचे अभ्यासक खानापुरे सर यांना सोबत बसवावं, त्यांचे पुरावे बघावे आणि त्याचा जाब शासनाला विचारावा. एवढे पुरावे असून शासन महायुती या कोळी जमातीला न्याय का देत नाही, असा सवाल ह्या Maharashtra तल्या तीन प्रमुख नेत्यांनी ह्या सरकारला विचारल्यानंतर या प्रश्नाची खरी उकल होईल. आजपर्यंत ओबीसी, मराठा प्रत्येक आंदोलनावर हे तीन नेते बोलतात, पण आदिवासी कोळी जमातीच्या मागण्याकडं, प्रश्नाकडं या सगळ्या नेत्यांनी महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळं आमची एक मागणी आहे, तुम्ही लवकरात लवकर शरददादा कोळी यांना खरंच आपल्या कोळी समाजाचा प्रश्न सोडवायचा असेल त्यांनी उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांची ह्या आदिवासी कोळी जमातीबद्दलची भूमिका स्पष्ट करावी. आमचे सत्तर लाख कोळी समाजाचे वोटिंग आहे. आम्ही काय अरे गरे नत्तू खरे नाही, सत्तर लाख आहेत आणि सत् कमीत कमी सत्तर ते ऐंशी मतदारसंघामध्ये आम्ही निर्णायक आहे. कुणाला आणायचं कुणाला पाडायचं हे आदिवासी कोळी जमातीच्या हातात आहे. आमच्या जातीचा जात वैधता प्रमाणपत्राचा प्रश्न असेल, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेच्या प्र राघोजी भांगरेच्या स्मारकाचा प्रश्न असेल, अशा अनेक विविध प्रश्न राज्यातील आदिवासी कोळी जमातीचे प्रश्न सुटलेले नाहीत. त्यामुळं महाविकास आघाडीला आमची गरज असेल, आमच्यावर प्रेम असेल आणि आमचा अन्याय खरंच त्यांना दिसत असेल तर त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी व आदिवासी कोळी जमातीच्या ह्या मागण्याला जाहीरपणे मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दर्शवा. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.